नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा आठवड्याचा बाजार होता, गुरुवार आहे आज, तर माळवा आणले बाजारातून. कसं आहे याचा रेट आमच्याकडे तुम्हाला सांगते मी. तर बघा ही शेपूची भाजी आहे, दहा रुपयाला एक पेंडी आहे म्हण. बघा ही वीस रुपयाच्या दोन पेंड्या आणल्या त्या. शेपूची भाजी आहे बघा, देशी शेपू आहे, वास मस्त यायला लागला ह्याचा. बघा कोथिंबीरची पण पेंडी आणल्या बघा, दहा रुपयाला एक आहे म्हण.
मोठी आहे म्हणायचं.
बघा किती मोठी आहे, लांबडी सडक आहे कोथिंबीर. आणि ही बघा आमटीची भाजी आहे बघा, ही जी आमटी करायची मस्त हरभऱ्याची डाळ घालून छान होते आमटी. गरगटा पण म्हणू शकताय तुम्ही, गरगटा पण छान होतोय बघा ह्याचा. ही रुपयाला एक पेंडी आहे, ही पण वीस रुपयाच्या दोन पेंड्या आणल्या त्या.
मोठा आहे म्हणायचं.
हे बघा कोबीचा गड्डा आहे बघा, एक वीस रुपयाचा एवढा मोठा एक. आमच्या जास्त माणसं आहे ती, त्यामुळं मोठाच आणलाय कोबीचा गड्डा बघा, एक एवढा एकदम करायला लागतोय सुक्का. मुलांच्या डब्याला करतोय बघा आम्ही, मुलं डब्याला घेऊन जाते सकाळ. आणि बघा मटकीची मोड पण आणल्या तीस रुपयाचे बघा पावशेर, ही पण हिची पण सुकी भाजी करून देतोय मुलांना डब्याला. तर बघा हिरव्या मिरच्या पण आणल्या त्या वीस रुपयाच्या पावशेर आणल्या त्या बघा. नाश्ता बनवताना उपीट पोहेला घालू शकतोय आपण बघा, त्यासाठी अशा ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या आणल्या त्या. मस्त आज ताजं ताजं माळवं आणले बघा, ठेवते साईडला आता. तर बघा टोमॅटो पण आणले ते दोन किलो आहे ते बघा, पंचवीस रुपये किलो आणले ते. तुमच्याकडे कसं आहे ह्याचा दर आम्हाला पण सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे पंचवीस रुपये किलो आहे ते बघा, दोन किलो आणले ते. आता ही पुढच्या गुरुवारपर्यंत जाते ती एवढी आम्हाला दोन किलो टोमॅटो. बघा टोमॅ बटाटो पण आणले ते दोन किलो, हे पण पंचवीस रुपये किलोच आहे ते बघा, दोन किलो आणले ते. मुलांना डब्यासाठी लागते सुकं करायला, त्यामुळे दोन किलो आणले ते.
डबल डबल दिसते.
आणि बघा कांदा पण आणले ते एक किलो बघा, किलो आहे तर तीस रुपये किलो आहे म्हणा, तीस रुपये कांद्याचा दर जरा जास्तच आहे, त्यामुळे किलो आणले ते तीस रुपयाला आहे ते.
आणि वांगी पण आणलीत बघा, कुडची वांगी येते म्हण ही एकदम चव असते ती, म्हणून जर गुरुवारी असलीच वांगी आणतोय आम्ही. याची भाजी खूप चव होते बघा, मस्त लागते, एकदम कवळे असते ते आत वांगी ही काकडीसारखी, किती छान आहे ती बघा, एकदम चव असते ती, मस्त होते याची भाजी. खारं वांग पण खूप छान होते या वांग्याच बघा, अजिबात किती पण मोठे असले तरी निबार नसते ते वांगी, आतने एकदम कवळे असते ते. तर बघा ही पन्नास रुपये किलो आहे ती बघा, महाग आहे ती वांगी, चव आहे ती चांगली आहे, त्यामुळं पन्नास रुपये किलोची आहे ती वांगी. आणि बघा शेंगा त्यांनी सोलून दिल्यात असं बी काढून, मग पन्नास रुपयाचे आणले ते बघा हे अर्धा किलो. महाग आहेत काळ्या हुलगे शेंगा, ही एकदम आता वल्ला आहे, आता सीझन सुरू झाला आहे, आता सगळीकडे हीच असते बाजारमध्ये बघा. छान आहे, ह्याची भाजी पण मस्त होते, तुम्हाला मी एकदा करून पण दाखवले सुकी उसळ बनवून. ह्याची पातळ आमटी पण आणि सुकी पण छान होत्या भाजी, तुम्ही पण एकदा आणून करून बघा, छान होत्या. तर आज ही सगळं माळवं आणलेलं तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडं कुठल्या म्हणजे कुठल्या वार बाजार असतोय ते पण मला सांगा. आमच्या इकडं गुरुवारी असतोय बाजार. तर बघा मस्त असं ताजं ताजं माळवं आणलंय, तर कसं वाटलंय मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. आणि बघा हॉटेलमधून आमटी पण आणले बघा आज. जर गुरुवारी आमटी आणतात बघा ही हॉटेलमधली, मुलांना लय आवडते, त्यामुळं किटली नेऊन जर गुरुवारी आमचं दीर आणतात बघा ही भाजी. भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत सुद्धा मस्त लागते बघा ही भाजी. मोडची भाजी बघा ही, पुरीसोबत असते का नाही ती भाजी ही. बघा मी तुम्हाला रेसिपी पण एकदा करून दाखवली अशी त्या पद्धतीने, हे जशी आज भाजी आहे का नाही तशीच मी तुम्हाला एकदा रेसिपीमध्ये करून दाखवल्या. तर बघा मस्त एकदम घट्ट छान आहे, मुलांना लय आवडते आमच्या, त्यामुळे जर गुरुवारी घेऊन येतात. आणि बघा ह्याला कट कसा आलाय बघा, एकदम मस्त कट बघूनच तोंडाला पाणी सुटतंय बघा, किती छान आहे, मस्त एकदम घट्ट आहे असे. बघा ही पन्नास रुपयाची आहे बघा भाजी, एवढी पन्नास रुपयाला आणते ते, एवढी किटली भरून येते बघा पन्नास रुपयाची भाजी. बघा ही किटली नेते ते आणि किटली भरून घेऊन येते ते. हॉटेलमधून आणलेली भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाय.